सर्वांना रामराम, जय महाराष्ट्र, जय जवान जय किसान. तर मंगेश भाऊला भेटण्यासाठी खास विशेष करून आलेलो आहोत. आणि मंगेश दादा म्हणजे एक आमचं स्वप्नातलं नेतृत्व. जसं आपण नायक पिक्चर बघतो आणि नायक पिक्चर पाहिल्यानंतर एक हिरो आपल्याला दिसतो. आता हिरो पाहिल्यानंतर प्रत्येकाला वाटतं की असा एक हिरो जन्माला हवा की तो फक्त एकच वाटतं की माझ्या घरात नाही दुसऱ्याच्या घरात जन्माला यावा. पण हे आपल्या घरामध्ये जन्माला आलेलं मंगेश साबळे हे नेतृत्व आणि ते आपल्याला हवं हवं असं जे काही वैचारिक तरुण आहेत, जे शेती विषयामध्ये पाहून आहेत, ज्यांना शेतीविषय कळतो, आपली जी घालमेल आहे, आपले जे मरणारे बाप आहेत, आपले जे मरणारे भाऊ आहेत, ते कशामुळे मरतात, याच्या कायद्यामध्ये काय काय चुका झालेल्या हे आपल्याला कळतं आणि त्यांना मंगेश भाऊ जे आहेत ते आपले नेतृत्व हे वाटतात. तर या ठिकाणी सगळ्या बात तुम्ही जर मागण्या बघितल्या असतील तर यामध्ये असं लिहिलेलं नाही की मंगेश भाऊला एखादी गाडी पाहिजे, मंगेश भाऊला एखादा बंगला पाहिजे, मंगेश भाऊला शंभर दोनशे एकर जमीन पाहिजे, म मंगेश भाऊला एखादं पद पाहिजे, महामंडळ पाहिजे, असं एकही मागणी यामध्ये दिलेलं आहे. तुमच्या माझ्यासाठी, शेतकऱ्यांसाठी, जे मरणारे शेतकरी आहेत, ज्यांच्या हाल अपेक्षा चालू आहेत, त्या शेतकऱ्यांसाठी एक लढणारं नेतृत्व या ठिकाणी आपण बघताय. आणि हे नेतृत्व तयार व्हायला आणि आपल्याला दिसायला फार आपण नशीबवान आहोत. तर नक्कीच आपल्याला विनंती करतो, मी जवळजवळ शंभर सव्वाशे किलोमीटर आम्ही सगळे आलेलो आहोत आणि प्रशासन दखल घ्यायला तयार नाहीये. आणि आज जर आमच्या भागामध्ये आम्ही आता जवळपास दादा मदत वाटपाचं काम करतोय, त्यामुळेच काल परवा दिवशी आम्हाला येता नाही आलं. तर ज्यावेळेस आपण गोदापट्ट्यामध्ये फिरतो त्यावेळेस गोदापट्ट्याच्या शेतकऱ्यांच्या हाल अपेष्टा पाहतो आपण, त्यांच्या घरात शिरलेलं पाणी पाहतो, त्यांच्या घरात झालेलं अन्न पाहतो, धान्य पाहतो. आम्ही थोडंफार एक मदत म्हणून किट वाटपाचं काम आम्ही दोन चार दिवस पाच आठ आठ दिवसांनी करतोय. तर फार या ठिकाणी येणं आणि या ठिकाणी बसणं, या ठिकाणी वेळ देणं हे माझ्यासाठी भाग्याचं काम आहे. कारण एक व्यक्ती पैसे उधळणारा, त्यांचं मी स्वागत केलं होतं, त्यांचं आम्ही सर्व गावकरीच्या वतीने आम्ही सगळे मते महापौर होतो, आम्ही सगळेजण होतो त्या ठिकाणी, आम्ही त्यांचा सत्कार केला होता. सत्कार यासाठी केला होता की एक शेतकऱ्याचा मुलगा उठतो आणि प्रशासनाला दोन लाख रुपये असं फेकून मारतो आणि त्यांची त्यांची अवकात दाखवतो की तुम्ही एवढे लाखोचे जे पगार घेताय तर त्या पगार घेऊन सुद्धा तुम्हाला शेतकऱ्यांचे पैसे पाहिजे तर मी तुम्हाला पैसे देतो. आणि यासाठी आम्ही त्याचा सत्कार आमच्या रामगाव गावामध्ये ठेवला होता, घनसावंगीमध्ये ठेवला होता. आसपासच्या गावातले हजारो शेतकरी त्या ठिकाणी उपलब्ध उपस्थित झाले होते, ते कार्यक्रम पार पडला होता. तर एक शेतकरी चिखलात बसतो, एक शेतकरी बेंदाळीत बसतो, ज्याचा आपला पाय भरायला नकोसा वाटतो, एक शेतकरी भिकाऱ्याचा वेश घेऊन आयुक्ताच्या आणि पोलिसाच्या दरवाजात जातो आणि भीक मागतो. हे काही साधी गोष्ट नाहीये, त्याला फार विचार असावे लागतात, त्याला फार अभ्यास असावा लागतो, त्या त्यासाठीच आपलं तन मन धन कुटुंब सगळं सोडायची तयारी असावी लागती. आणि ते मंगेश भाऊ यांच्याकडे आपल्याला पाहिल्यानंतर कळतं नेतृत्व कसं असावं. लग्न झाल्यानंतर कोणी जर बाईच्या आवाजाने तुम्हाला बोललं तर तुम्हाला राग येईल. मी भाऊला मानलं की लग्न झाल्यानंतर अवघ्या काही दिवसानंतर मंगेश भाऊनी प्रशासनाला ज्या अवस्थेमध्ये कळतं की तुम्हाला आम्हाला पाणी देता येत नाही तर आम्ही वेगळ्या पद्धतीने आंदोलन करू, आणि त्या पद्धतीने साडी नेसून त्यांनी ज्या पद्धतीनं काही गेटअप केलं तर मला लक्षात नाही आलं की आपले मंगेश भाऊ आहेत. तर असं एक नेतृत्व आपल्यामध्ये आहे की जे ज्या पद्धतीने बॉल येतो त्या पद्धतीने बॅटिंग करायला जे तयार आहेत असे नेतृत्व आपल्यामध्ये आहे. आणि प्रशासनाने लवकरात लवकर याची दखलही घेतली पाहिजे. आणि शेतकऱ्यांच्या पोराने, शेतकऱ्यांच्या सध्या जे शेतकरी करत आहेत, आम्हाला बरेचसे शेतकरी, कालच विषय मी मांडला की शेतकऱ्याला असं वाटतं की शहरातल्या लोकांना असं वाटतं की शेतकरी फक्त भीक मागत राहतो, पाऊस पडला दे भीक, बर्फ बर्फवृष्टी झाली, अतिवृष्टी झाली दे भीक, गारपीट झाली दे भीक. अरे बाबा नो, आम्हाला फक्त उत्पादनावर जो झालेला खर्च आहे त्यावर तुम्ही जर भाव दिला तर आम्ही तुम्हाला टॅक्स द्यायला तयार आहोत. एवढी शेतकऱ्याची दानत आहे. आज घडीला प्रशासनाकडून काही हालचाली नाही आहेत, पण प्रशासना शेतकरी जे आहेत तर शेतकऱ्याची शेतकऱ्याची मदत करतायत. आज घडीला टनानी माल घनसावंगीमध्ये येतोय, तो आम्ही वितरित करतोय. ही आहे शेतकऱ्याची दानत. प्रशासनाने नक्कीच लवकरात लवकर विचार करावा. आमच्या या मागण्या रास्त आहेत. मंगेश भाऊ जे या ठिकाणी बसलेले आहेत ते आमचं एक नेतृत्व आहे आणि आमचा सर्व शेतकऱ्यांचा त्यांना पाठिंबा आहे. लवकरात लवकर यावर निर्णय घेऊन त्यांच्या तब्येतीची काळजी आम्ही जशी करतो तशी आपणही करावी. तुम्हीही शेतकऱ्याच्याच घरामधून शेतकऱ्याचे लेकरं म्हणून समोर आलेले आहेत. आपला भारत हा राष्ट्र कृषीप्रधान देश आहे आणि आपला आजही कच्चा माल हा आमच्या शेतामधून जातो आणि त्याच्यावर सगळं काही या डोलारा चालतो. ज्यावेळी दुष्काळ पडतो त्यावेळेस सगळे दुकानं तुमचे खाली होतात, सगळे रोड तुमचे खाली होतात, कारण पैसा आमच्या खिशातला आहे. हे तुम्ही जाणून घ्या, शहरी भागातले घ्या आणि प्रशासकीय जे अधिकारी आहेत ज्यांना असं वाटतं की शेतकऱ्याला द्यायची गरज नाही त्यांनी हे जाणून घ्या. आणि शेतकऱ्यांना पुन्हा एकदा विनंती करतो, आपण आम्ही सव्वाशे किलोमीटरहून आलो, तुम्ही आसपासचे असाल तर नक्की या, जमा. प्रत्येकाने फेसबुकला, व्हॉट्सअपला, यूट्यूबला काय असेल ते आपल्या आपल्या परीने हा प्रश्न कसा सामान्य जनतेपर्यंत, सामान्य शेतकऱ्यापर्यंत पोहोचायला पाहिजे आपण करू. प्रशासनाला सुद्धा आपण यावर धारेवर धरू शकतो. तर दादा, आपले आमच्यासाठी आपण फार महत्त्वाचे आहात हे आपलं सांगतो. आणि आमचा सर्व शेतकऱ्यांचा आपल्या मागं जो पाठिंबा आहे तो खंबीरपणे कधी पाठिंबा उभा आहे. धन्यवाद.
कोणत्या गावाचे आहे तुम्ही? कोणत्या गावाचे?
माझं नाव दीपक आसाराम बुनगे. आपली शेती आपली प्रयोगशाळा या फेसबुक पेज आणि यूट्यूब चॅनलमधून तुम्ही मला पाय पाहिलं असेल. भाऊंची मुलाखत सुद्धा माझ्या चॅनलवरती दोन चार वेळेस आहे, त्यांचा सत्कार सुद्धा माझ्या ठिकाणी आहे. आणि एक नेतृत्व कसं असायला पाहिजे याचा सुद्धा व्हिडिओ मी तयार केला आणि बऱ्याचशा जणांचे मला फोन आले, त्याच्यात कमेंट सुद्धा हजारो कमेंट आहेत की आम्हाला सुद्धा मग मंगेश दादासारखं बनायला आवडेल, त्यासाठी आम्ही सुद्धा नक्कीच प्रयत्न करू. एक भारताचा नागरिक, एक महाराष्ट्राचा नागरिक, एक शेतकऱ्याचा पुत्र काय करू शकतो त्याचं उदाहरण म्हणजे मंगेश भाऊ. तर नक्कीच आपण या ठिकाणी यावं आपणास विनंती करतो, थांबतो. जय जवान जय किसान. धन्यवाद.
नमस्कार मित्रांनो, नमस्कार मित्रांनो, मी ॲडव्होकेट बाळासाहेब भाऊसाहेब डाके, दीपक भाऊ असेल, अरविंद भाऊ घोगरे असतील आणि जालन्याहून सर्वच आमचे जे मित्रमंडळी आहे मोठ्या प्रमाणावर आज मंगेश साबळे नावाचा एक युवक शेतकऱ्यांसाठी लढतोय. तर महाराष्ट्रातील जनतेला माझी कळकळीची विनंती आहे, तुम्ही जाती धर्माच्या नावावर निवडणुका लढवल्या किंवा सगळ्या गोष्टी लढवल्या, तर तुम्हाला विनंती करतो की आपण जे महाराष्ट्रामध्ये एक पंधरा दिवसापासून जी पावसानं थैमान घातलेलं आहे, त्या पावसाने थैमान घातल्याच्या नंतर पूर्णपणे कित्येक लोकांच्या घरामध्ये पाणी गेलं, कित्येक लोकांच्या आयुष्याचा राट रांगोळी झाली आणि कुठंतरी शेतकऱ्यांना आज मदतीची गरज आहे, तर ती मदत मोठ्या प्रमाणावर मिळत नाही. माननीय दे देशाचे नेते नरेंद्र मोदी असतील आणि आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, तुम्ही ज्यावेळेस दोन हजार चौदाच्या आधी दोन हजार बाराच्या आधी तुमचे जे भाषण आहेत ते आपण बघितले तर मोठ्या प्रमाणावर तुम्ही सांगितलं होतं की शेतकऱ्याच्या सोयाबीनला मी भाव देईल, मी कापसाला भाव देईल, मी शेतकऱ्याची जी कर्जमाफी आहे ती माफ करेल. परंतु साहेब आज दोन हजार पंचवीस आहे आणि आसमानी संकट माझ्या शेतकऱ्यावर जे पडलेलं आहे, भूतो न भविष्य असा पाऊस झाला, कोणालाही वाटत नाही की माझ्या घर नुकसान झालं पाहिजे, माझी माझी शेती जे माल आलेला आहे, जो खायचा घास आलेला आहे तो असा वाहून गेलेला पाहिजे, हे कोणालाही वाटत नाही. आणि तुमच्या दारी आम्ही भीक मागत यावं हे शेतकऱ्याला कधी वाटत नाही. परंतु जे आसमानी संकट आलं, तुम्ही बलाढ्य श्रीमंत उद्योगपती यांना खूप मोठ्या प्रमाणावर वेगवेगळ्या उपाययोजना करून त्यांचे कर्जमाफी करता, त्यांचे कर्ज माफ करता, परंतु माझ्या शेतकऱ्याचं जे कर्जमाफी आहे ते तुम्ही कधी कराल? त्यांनी मागणी केली आहे की सरसकट सगळ्या शेतकऱ्यांना पन्नास हजार रुपये हेक्टरी मदत मिळाली पाहिजे, तर का नाही मिळाली पाहिजे? तर श शंभर टक्के शेतकऱ्यांना पन्नास हजार हेक्टरी मदत मिळाली पाहिजे, कारण की खूप मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्याची जी सोयाबीन असेल, सरकी असेल, ऊस असेल, मक्का असेल, हे पूर्णपणे वाहून गेलं आहे. आणि आपण बघता कित्येक तरी लोकांच्या घरामध्ये पाणी गेलं आणि त्यांचं घराचं पूर्णपणे नुकसान झालं. म्हणून माझी महाराष्ट्रातील जे तरुणाई आहे, जी आज कुठंतरी जाती धर्माच्या नावाने वेगवेगळ्या ठिकाणी तुम्हाला दिसते, परंतु जाती धर्माचा झेंडा न घेता शेतकऱ्यासाठी आपण उभारलं पाहिजे. आज सिल्लोड येथे आम्ही जालन्याहून आलो, दीपक भाऊ असेल, अरुण भाऊ असेल, सर्वच लोक येथे आलो तर एक आत्मीयतेने आलो. कुठंतरी मंगेश साबळे नावाचा युवक, त्याचं लग्न झालेलं आहे, त्याचं घर, या सगळ्या गोष्टी आहे, तो सरपंच आहे गावचा, तरी सुद्धा शेतकऱ्याला कुठंतरी मदत मिळाली पाहिजे. स्वतःचे प्राणाची आहुती तो आज इथे देत आहे. तर माझी महाराष्ट्रातील सर्वच शेतकऱ्यांना कळकळीची विनंती आहे, आपण आपण येथे सिल्लोड येथे येऊन मंगेश भाऊ साबळे यांना साथ दिली पाहिजे. जसं दीपक भाऊंनी सांगितलं, यूट्यूब असेल, व्हॉट्सअप असेल, फेसबुक असेल, या माध्यमातून हे आंदोलन पुढं तरी गेलं पाहिजे. आणि जी कळकळ आपल्याला जातीसाठी किंवा याच्यासाठी येते ती शेतकऱ्यासाठी आली पाहिजे. तोपर्यंत आपल्याला न्याय मिळणार नाही, अन्यथा हे लोक आपल्यावर आतापर्यंत अत्याचार करतच राहिले, तसंच अत्याचार इथून पुढेही करत राहतील. मा म्हणून माझी कळकळीची विनंती आहे की शेतकऱ्याच्या लेकराला सर्वच महाराष्ट्रातून साथ दिली पाहिजे. एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.